मी एका पेरूच्या बागेमध्ये उभा आहे. L49 म्हणजे सरदार नावाचा हा पेरू आहे आणि या पेरूच्या बाजूने चहूबाजूने त्यांनी एक जैविक कुंपण केलेलं आहे, Bio Fencing या शेतकऱ्याने. कारण या गावामध्ये रानडुकराचा भयंकर त्रास आहे, भयंकर. आणि या रानडुकराच्या त्रासाला कंटाळूनच त्यांनी हे Bio Fencing केलेलं आहे. आणि हे Bio Fencing कशाच केलं आहे ते आपण मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला एक जाळी दिसते आणि त्याला अशी गुलाबी पांढरे फळ आलेले दिसत आहेत तुम्हाला हे. आणि ही जी जाळी आहे ही करवंदाची जाळी आहे. ही करवंदाची जाळी म्हणजे करवंद लावून याला 6 वर्षे झालेली आहेत. ही यापासून तुमचं जंगली प्राण्यापासून, म्हणजे सध्या जंगली प्राणी म्हटलं की रानडुकर आहे नंबर 1, हरिण, नीलगाय, शेतकरी कंटाळून गेले ते आणि फार मोठ्या प्रमाणात शेतीचं पिकाचं नुकसान करतायत ते. यापासून तुम्हाला विना पैशाचं कंट्रोल करायचं असेल, नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला फेन्सिंग, जैविक कुंपण आपल्याला बांधावर केलं तर तुम्हाला ती तुमच्या पिकाचं नुकसान तर होणार नाहीच, परंतु तुम्हाला फळ विक्रीमधून सुद्धा चांगले पैसे मिळू शकतात. हे जे शेतकरी आहेत सदाशिव अडकिने, हे दरवर्षी साधारणतः 50 ते 60 रुपये किलोने हे या करवंदाची विक्री पण करतात. आता मी तुम्हाला दाखवतो की आता ही 6 वर्षाचं पीक आहे, जाळी किती घट्ट झालेली आहे. मी तुम्हाला एकदम जवळून दाखवतो ही किती म्हणजे जाळी म्हणजे माणूस का जनावर सुद्धा ह्याच्यामधून घुसू शकत नाही. याला काटे येतं या करवंदाला आणि ही काटे असल्यामुळं जनावर बिलकुल या जाळीमधून घुसण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही पाहताय या दोन झाडामध्ये आता ही तुम्हाला समोर दिसतंय ती एक झाड आहे आणि दुसरं जे झाड आहे ते साधारणतः किती फुटावर आहे?
3.
साधारणतः 3 फुटावर दुसरं झाड आहे का? 3 मीटर, 3 फुटावर दुसरं झाड आहे.
3 फूट.
तर ही समोर एक झाड दिसतंय आणि त्याच्या 3 फुटावर हे दुसरं झाड दिसतंय. एकदम एका फांद्या एकामध्ये गुंतलेल्या आहेत आणि दाट अशी जाळी तयार झाल्यामुळं आपल्याला या वन्य प्राण्याचा शिरकाव यामध्ये होऊ शकत नाही. जैविक फेन्सिंग आहे ती कशी केली आणि त्याचा फायदा काय हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. तर मला सांगा, ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
सर राम राम, मी सदाशिव अडकिने. हे आमचा नदीचा एरिया आहे सर. इथं ऊसाची शेती केल्या जाते आमच्या गावामध्ये सगळी. एवढा रानडुकराचा भयानक त्रास आहे की बऱ्याच लोकांना धडका मारू मारू जखमी सुद्धा केलं त्या रानडुकरानं. रानडुकरासाठी या ऊसाच्या बाजूला लोकांना तारं लावले, लाईनी टाकून पाहिल्या तर त्याच्यापासून खूप मोठाले दगे पण झाले काही मागच्या बऱ्याच वर्षामध्ये. तर मग मी हे करवंदाचं शोध घेतल्याच्या नंतर हे करवंदाचं नैसर्गिक कुंपण हे 3-3 फुटावर मया जांबाच्या बाजूला, शेताच्या बाजूला लावलं. हे आता आपण याची उंची पाहताय, 9 ते 10 फुटावर याची 6-7 वर्षात उंची झालेली आहे आणि याच्यापासून फळे बी मिळतात. तर हे कुंपण बायोफेन्सिंग म्हणूयात आपण याला. आता मी हे इतर शेतकऱ्यांना असा मेसेज देईल या बायोफेन्सिंग मधून, या नैसर्गिक कुंपणातून, जर जाळी बसवायची शेताला, तार लावायचा, सिमेंटचे खंबे रवायचे किंवा लोखंडी खंबे रवायचे, तर एका एकराला साधारणतः 80,000 ते 1 लाख रुपये खर्च यायलाय आणि परत त्याचं 5 वर्षांना मेंटेनन्स चालू होणार आहे. हे 100% होणारच आहे, तुटणार आहे, कुजणार आहे, फुटणार आहे. जर आपण बांधावर करवंदाची लागवड केली तर त्याच्यापासून आपल्याला एक तर त्याला खर्च कमी लागणार आहे, म्हणजे 7-8 हजारात एका एकराचं कुंपण होणार आहे. दुसरी गोष्ट, 40 वर्ष शेताची राखण प्लस शाश्वत उत्पादन, म्हणजे हे आपण जे फळं पाहताय, हे सगळी फळं लडबडलेली, ह्या फळापासून सुद्धा आपल्याला खूप छान पैसे मिळतात. साधारणतः एका एकराच्या बायोफेन्सिंगवर किंवा या कुंपणापासून आपल्याला 2 टन माल हा दरवर्षी मिळतो. बाजारभाव किती बी कमी होऊ द्या, याचा किती बी दर कमी होऊ द्या, तरी बी 60,000 च्या पुढंच जास्त भाव जर राहिला आता जे आहे असा, तर 1.5 लाख रुपये मिळतात एका एकराच्या कुंपणापासून. पण ते तितके जरी नाही राहिला भाव जरी समजा कमी अधिक लागला तरी बी एका एकराच्या कुंपणापासून जवळपास आपण पाहताय 60,000 ते 80,000 रुपये उत्पादन मिळू शकतं. प्लस सगळ्यात महत्वाचं म्हणजे वानेर, बंदर, माकडं, रोही, हरणं, निलगाय एवढंच नाही, शेजाऱ्याचं कुत्रं जर म्हणलं आपल्या वावरात येतो तरी त्याला येता येत नाही, एवढं हे दाट फेन्सिंग आहे, हे आपण पाहू शकताय. याला काटे आपण पाहताय की याला हे काटे असे सुळच्या सुळ आहेत, हे काटेच आहेत बघा, येड्या बाबळी सारखे काटे येत, याला भयानक सुळ असतात हे काटे, हे सगळे काटेच काटेरी पीक आहे आणि याला हे आपण सगळे काटेच आहेत मधात, एकदम भिंत झाल्यासारखं होतंय. याला काही असा खत नाही लागत नाही, फवारण्या नाही, पाणी नाही, काही नाही, कमी पाण्यामध्ये सुद्धा हे जगू शकते, जमू शकते आणि कमीत कमी खर्चात 40 वर्ष टिकणारं नैसर्गिक कुंपण हे याचं होतंय. इतर शेतकऱ्यांना जर हे कुंपण पाहिजे असेल किंवा लावायचं असेल तर माझ्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9834012036. तो नाही लागला तर दुसरा एक नंबर सांगतो, 9552459114. मी तुम्हाला नैसर्गिक कुंपणाची पूर्ण माहिती देईल. आपण येऊन सुद्धा पाहणी करू शकता. वसमतच्या जवळच माझं हे शेत आहे. माझ्याकडे रोपं सुद्धा मी बनवायलो, रोपं सुद्धा आहेत. कोणाला रोपं पाहिजे झालं तर त्याच्या संबंधी बी तुम्ही माझ्याकडून माहिती घेऊ शकता. रोपं नेऊन लागवड करू शकता. लागवडीपासून पार विक्रीपर्यंत एवढंच नाही तर आपण पुढे जाऊन प्रोसेसिंगमध्ये जाणार आहोत. हे एकदम छान असं कुंपण आहे, तुम्ही पाहताय एकदम फळांनी लडबडलेलं आहे. कमीत कमी खर्चात शेतीची 40 वर्ष राखण करणारं जगातलं एकमेव कुंपण आणि तेही निसर्गानं दिलेलं नैसर्गिक कुंपण म्हणूयात आपण. हे आपण पाहताय इथं अप्रतिम असं तयार केलेलं आहे.
आपल्याकडे करवंद म्हटलं की डोंगराळ भागामधलं खुजं असं झुडूप दिसतं. ते करवंद जे आहे ते सुरुवातीला हिरवं असताना नंतर पिकला तर काळं पडतात, ते आपण खातो. परंतु ही करवंद वेगळं आहे. ही जात त्यांनी पश्चिम बंगालमधून आणलेली आहे. याला गुलाबी पांढरं करवंद म्हणतात. गुलाबी कशामुळे? जिथं ऊन पडतं तिथं ते गुलाबी होतं आणि जिथं ऊन मिळत नाही तिथं पांढरं होतं, पांढरं राहतं. आणि हे पिकून खाण्याचं फळ नाही आहे. ही जी व्हरायटी आहे यापासून अनेक पदार्थ चेरीसारखे, नंतर कॅन्डीसारखे, जाम, जेली असे अनेक पदार्थ होतात.
जाम, जेली, ज्यूस,
मेन प्रकार ह्याच्यामध्ये पानामध्ये आपण जी चेरी खातो ती चेरी ह्याच्यापासून तयार होते. त्यामुळे तुम्हाला शाश्वत उत्पन्नाचं पण साधन होईल आणि जंगली रानटी जनावरांपासून तुमचं संरक्षण करायचं असेल तर निश्चित या करवंदाच्या जाळीचा तुम्हाला, या करवंदाच्या भिंतीचा तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं रानटी जी करवंद असतं ते थोडं खुज असतं, ते थोडं उंच वाढतंय. त्यामुळे ही जर जात तुम्ही वापरली तर 5-6 फुटाची, किती फुट आहे?
10 फूट.
10 फुटाची भिंत काटेरी, कुठलाही म्हणजे थोडाफार पैसे खर्च करून आपल्याला घरच्या घरी उभा करता येईल आणि ती पुढं 40 वर्ष त्याचं नो मेंटेनन्स आणि उत्पादन तुम्हाला सुरू राहील. धन्यवाद.